हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. काल तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलं NT Rama Rao यांचं स्मारक आणि त्याच्याच बाजूला हे गार्डन आहे, तिथं आम्ही आलेलो आहोत. हे पाच तुम्ही जे उंच जे आकार बघत आहात, ज्यांना कॅप वगैरे आहेत, समोरून बघायला तर खूप छान वाटले, पण नंतर कळलं याच्या बॅकसाईडला गेल्यावर की इथले सेक्युरिटी गार्डचे ते ऑफिस आहेत. खरं तर हसायला आलं, पण खूप छान वाटत होतं. तर बघू शकतात मागच्या साईडला डोर ओपन दिसतात त्यांचे. तर हे सेक्युरिटी गार्डचे ऑफिस आहेत, पण त्यांना एक वेगळा शेप दिला आहे, एक आकर्षण त्या गार्डनचं ते आहेत. आणि तिथूनच गार्डनमध्ये आम्ही एंट्री केली आहे आणि खूप मोठं असं हे गार्डन आहे. आणि तुम्हाला मी जे दाखवत आहेत ते आहेत बाबा आंबेडकर साहेबांचा पुतळा. आणि पूर्ण गार्डनमध्ये तुम्हाला फ्लावर्स म्हणजे हिरवळ वगैरे खूप छान दिसणार आहे. सुंदर गार्डन आहे, खूप मोठं आहे. त्याला पूर्ण फिरण्यासाठी देखील तुम्हाला अर्धा पाऊण तास तुमच्याकडे असायला हवा. तर आम्ही देखील गार्डन बघत बघत एक छान असं सावलीचं ठिकाण शोधत होतो, जिथं आम्ही बसून थोडा नाश्ता करू शकतो, जे आम्ही सोबत आणलेलं होतं. बघू शकता सुंदर फ्लावर्स आहेत, कण्हेर वगैरे बरेच फ्लावर्स होते, वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी होती फ्लावर्समध्ये, हिरवी झाडं वगैरे खूप सुंदर होतं. आणि इथं आम्ही आता जात आहोत, थोडं फिरून वगैरे सगळं बघून आणि मग एका ठिकाणी निवांत बसणार आहोत. तर हेही गार्डन, इथं एक मिनी ट्रेन चालते, पण ती आज बंद होती. तर ती जी मिनी ट्रेन आहे त्याने पूर्ण गार्डन दाखवलं जाते, पण ती आज बंद होती. तिकडे पलीकडे काही मुलांसाठी गेम्स वगैरे पण आहे. तर शाळेची सहल तिथं आली होती आणि लहान मुलांना खूप छान तिथं आवडू शकते. जर तुमचे मुलं आहेत तर तुम्ही तिथं त्यांना खेळवू शकतात गेम वगैरे. इथंही बघू शकतात, हे जे कॅक्टसचे आहेत छोटे छोटे झाडं, तर त्यांना वेगळाच शेप दिलेला आहे. छान वाटत आहेत, असं वाटतं नारळाच्या झाडावर नारळ पडलेली आहेत. तर असं काहीतरी सुंदर आकर्षण होतं ह्या गार्डनमध्ये. आणि वेगवेगळे असे छोटे छोटे ब्रिजसुद्धा तयार केले गेले होते की आपल्याला एक अनुभव यावा, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आपण ब्रिजवरून जातोय असं. तर बघू शकतात हिरवळ खूप सुंदर आहे आणि आमचा सारांश छान पायी चालत आहे, तोही एन्जॉय करतोय. मोकळ्या आकाशाखाली खूप सुंदर असं थंड वातावरणामध्ये ह्या झाडांच्या सावलीमध्ये बसायला खूप मजा आली. तर बघा इथं झाडांना एक वेगळाच आकार दिला आहे, नागमोडी आकार दिलेला आहे छोट्या छोट्या झाडांना. बघून छान वाटतं, वेगळं आकर्षण. आणि समोर बघा तुम्ही, इथेही तुम्हाला मी दाखवत आहे असेंब्ली, सचिवालय तेलंगणाचे. आणि इथं 2-3 असे पॉन्ड्स देखील आहेत. आपले जे छोटे छोटे जे असतात ना कारंजे वगैरे, हे संध्याकाळच्या वेळेस ते लावले जातात, दिवसाला हे बंद असतात. तर इथून रात्रीच्या वेळेस असे कारंजे वगैरे उडतात. आणि इथं आम्ही आता बसलो छान एका ठिकाणी आणि जे सोबत ड्राय नाश्ता आणला होता फरसाण वगैरे मिक्स करून, ते इथं आम्ही खात आहोत. कारण असं गार्डनमध्ये बसून ना काहीतरी खात बसल्याची मजाही वेगळी आहे. खूप छान वाटत होतं, एन्जॉय करत होतो. त्यानंतर परत आम्ही पूर्ण गार्डन वगैरे पाहिलं आणि मग पलीकडे गेलो. पलीकडे जाताना एक ब्रिज असतो, म्हणजे गार्डनच्या अलीकडून पलीकडे जाण्यासाठी. या ब्रिजवरून आम्ही जात आहोत. तर बघू शकता तिकडे भरपूर गेम्स वगैरे आहेत, छोटे पाळणे वगैरे जे आहेत ते सर्कल सगळं काही आहे. आणि तिथं एक सहलसुद्धा आली होती मुलांची. आणि इथं एक भूतघर आहे ज्यामध्ये भूत दाखवले जातात. आणि एक त्याचं जे डोर आहे ते देखील असं विचित्र आहे, असं वाटतं आपण एका झाडाच्या आतमध्ये जात आहोत. तर इथं काउंटर देखील आहे तिकीट वगैरे काढण्याचे. तर बघू शकतात इथून एंट्री होती आणि इथून आम्ही आतमध्ये गेलो होतो भूतघर पाहायला. पण हे भूतघर तुम्ही अजिबात पाहू नका, मुलांना तर अजिबात नेऊ नका. काही विचित्र 2 ते 3च पुतळे होते, 50 रुपये तिकीट होतं, पण मी तर म्हणेल ते वाया जाईल, त्यापेक्षा तुम्ही जाऊच नका. इथं त्यांनी साऊंड इफेक्टचा आणि लाईटचा वापर केलेला आहे. तर मुलं खरंच घाबरतील त्या आवाजामुळे, कारण मी स्वतः खूप घाबरले होते. बाकी पुतळ्यांना बघून अजिबात भीती वाटली नाही.
ये हंस रहा है।
चला चला, एंड हो गया. हो गया, हो गया, चलो.
क्या है?
हो गया ना अपन फिनिश.
आ गए क्या? अरे क्या?
जाने का घंटा ये.
तर बघितलं, तिथून मी म्हणजे घाबरले होते आणि सगळे मला हसत होते. तर असं काही तिथं झालं होतं. नंतर हे त्यांनी सांगितलं की अंडरग्राऊंड फिश चं एम्पोरियम आहे, पण इथंही आपले पैसे वाया जातात, इथं जाऊन काही उपयोग नाही. कारण इथं थर्माकॉलचे फिश वगैरे बनवलेले होते आर्टिफिशियल आणि त्यांना कलर्स वगैरे कलर्स केलेले होते. तर एवढं बघायला मला तर अजिबात आवडलं नाही, गेल्या गेल्या मूड खराब झाला. तर इथंही तुम्ही नाही गेले तरी चालेल. आणि इथं त्यांनी एक 3D पट्टा असा लावलेला आहे ज्यावर ते प्रिंट आहेत फिशची आणि इथं हा एक ब्रिज आहे, त्यामध्ये आपण उभं राहायचं असते आणि तो पट्टा फिरतो, पण आपल्याला असं वाटतं की आपला ब्रिज म्हणजे आपण फिरतो आहे आणि थोडंसं गरगरायला सुद्धा होते. तर इथं देखील नाही गेलं तरी चालेल, काही उपयोग नाही. 50 रुपये का होईना पण आपले वाया जातात. तिथून आम्ही बाहेर पडलो आणि थोडं बाहेर सारांशला खेळवायला म्हणून आम्हीसुद्धा ह्या गेममध्ये बसलो आहोत. लहान मुलांचा गेम आहे, पण मोठे देखील अलाउड होते आणि याचं देखील 50 रुपये तिकीट होतं. तर आम्ही हरकत नाही, थोडंसं एन्जॉय केलं, मजा वाटली. एक बालपण काही क्षणासाठी आम्ही जगलो. तर खूप मजा आली इथं खेळताना. कधी नव्हते असे बसलो आम्ही इथं, कारण इथं कोणी ओळखीचं नव्हतं, हसणारं नव्हतं. आम्हीच आमच्या एक दुसऱ्यांवरती हसलो आणि मजा केली. तर इथं असे छोट्या छोट्या ना जुन्या गाड्यांचं देखील मॉडेल आहे, पण त्यामध्ये टेबल लावलेले आहेत जेवणासाठी. आणि इथं तुम्ही पुढे बघू शकतात बरेचसे मुलांसाठी गेम वगैरे आहेत. पलीकडे सुद्धा गार्डन आहेत. तर हे गार्डन ना खूप मोठं आहे आणि इथं जेवणाचं स्टॉल वगैरे लागतात, म्हणून त्यांनी असे गाड्यांना, जुन्या गाड्यांना एक टेबल लावून आणि खाण्यासाठी ते अरेंज केलेलं आहे. त्यानंतर बराचसा प्रवास करून आम्ही आलो आहे statue of equality हे पाहण्यासाठी. तत्वज्ञ रामानुज यांचा इथं पुतळा आहे आणि इथं आतमध्ये हे एरिया आहे बुकिंगचा. तर निलेश इथं तिकीट बुक करत आहेत. प्रत्येकी 250 रुपये तिकीट आहे आणि तुम्हाला 2 ते 2.5 तास इथं तुमच्या आरामात जातात, कारण इथं 108 देवतांचे मंदिर आहेत. छोटे छोटे मंदिर आहेत एका लाईनीने, पण हे सगळे विष्णूचे रूप आहेत. इथं कॅमेरा अलाउड नाही आहे, फोटो अलाउड नाही. तुम्हाला काढायचे असेल तुम्ही बाहेर काढू शकतात. तर इथं मी तुम्हाला आतमधलं काहीच दाखवू शकत नाही. इथं तत्वज्ञ जे रामानुज आहेत यांचा ते 120 वर्ष जगले होते, म्हणून त्यांची सोन्याची मूर्ती आहे 120 किलोची. तर हे आतमध्ये आहेत, हे तुम्हाला मी बाहेरचं दाखवत आहे. बाहेरसुद्धा बघण्यासारखं खूप सुंदर होतं, पण तुम्ही जर जाल ना तर इथं नक्कीच भेट द्या. मी तुम्हाला 100% सांगते, तुमचे 250 रुपये वसूल होतील. खूप सुंदर मूर्त्या आहेत विष्णूचे सगळेच, म्हणजे 108 रूप तुम्हाला बघायला मिळतील. आणि रामानुज जे आहेत त्यांची इथं बाहेरसुद्धा एक मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता, त्यांचा पुतळा आहे. आणि मागच्या साईडला जो पुतळा आहे तो उंचावर आहे. तर असं म्हटलं जाते की विश्वातला हा दुसरा सगळ्यात सगळ्यात उंच पुतळा आहे असं मी ऐकलं होतं, माहिती नाही, पण याबद्दल मी जास्त तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. पण बघा त्यांचा हा मागेसुद्धा पुतळा हा खूप उंचावर आहे. आतमध्ये लिफ्टने आम्ही गेलो होतो, तर ह्या पुतळ्याच्या तिथं पायथ्याशी आम्ही पोहोचलो होतो. तर तिसऱ्या माळ्यावर ते हे पुतळा आहेत आणि दुसऱ्या माळ्यावर ते सोन्याची मूर्ती आहे.
आणि खाली पूर्ण ग्राउंडला 108 विष्णूचे स्वरूप आहेत, त्यांचे मंदिर आहेत. आणि हा आहेत बाहेरचा आवारा. खूप सुंदर इथं वाटलं. प्रत्येक मंदिरामध्ये आम्ही हात जोडलो आणि छोटे छोटे मंदिर होते. कधी तुमचा वेळ संपेल तुम्हाला कळणार देखील नाही. तर हा बाहेरचा आवारा देखील खूप सुंदर आहे, खूप छान बनवलेलं गेलं होतं. एक जे हे ट्रस्ट आहेत ना, यांनी खूप सुंदर यावर ते काम केलेलं आहे. तर असे तत्त्वज्ञ रामानुज इथं त्यांच्या जे विचार आहेत, समानतेच्या विचारामुळे इथं नाव दिलेलं आहे statue of equality. कारण त्याचं म्हणणं होतं जे देव आहेत ना ते सगळ्यांना एकच नजरेने पाहतात. त्यानंतर आम्ही रूमवर जाऊन जेवण वगैरे करून तयारी केली, कारण आमची रात्रीची गाडी होती तिरुपतीला जाण्यासाठी. नेक्स्ट Trip आमची तिरुपतीला आहे. पण इथं गोंधळ असा झाला, काही नातेवाईक मागे ट्रॅफिकमध्ये अडकले आणि त्यामुळे त्यांना यायला उशीर झाला आणि आमची जी ट्रेन आहे ते मिस झाली. ज्यांचे बुकिंग आम्ही 2-2 महिन्याआधी करून ठेवले होते ते ट्रेन आमच्या डोळ्यासमोर गेली. कारण अर्धे नातेवाईक म्हणजे आरतीचे नातेवाईक ते राहिले होते मागे, त्यांना सोडूनही जाता येत नव्हतं. तर सगळे सोबत आले होते म्हटल्यावर तर मग आमची ट्रेन सुटल्यानंतर आरती निलूने लगेचच त्यांनी बस बुक केली आणि स्लीपर जी बस आहे ती बुक केली होती. आणि ती लगेचच मग आम्ही 1-2 तासानंतर ती बस होती त्या स्पॉटला गेलो आणि इथं बसमध्ये आम्ही चढलो आहोत. तर बघू शकतात छान असे बेड आहेत आणि खूप थंडी होती. तर बघा मी स्वेटर आणि टोपी वगैरे घातलेली आहेत, कारण खूपच थंडी वाजत होती. आणि इथून आता हा रात्रीचा आमचा प्रवास सुरू झाला. तर सकाळी आम्ही जवळजवळ एक 8-8:30ला आम्ही तिरुपतीला पोचलो. तर बघू शकतात तुम्हाला दाखवत आहेत, बस कम्फर्टेबल होती. इथं बघू शकतात उठल्या उठल्या आमचा सारांश छान खेळतोय आणि खिडकीजवळ सगळं बाहेरचं वातावरण बघतोय. खरंच खूप थंडी होती, पण त्याला बघा मस्त मोकळं खेळायला मिळालं होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. उद्या आम्ही बालाजीला पोचणार आहोत. मग बालाजीची जी काही आमची यात्रा असेल, Trip असेल, तुमच्यासोबत शेअर करेल. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी अजिबात विसरू नका. त्यासाठी बेल बटन नक्कीच प्रेस करा, म्हणजे उद्याचा Vlog आल्या आल्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.